हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, प्रसन्न दिवसाची प्रसन्न अशी छान सुरुवात झालेली आहे आणि मस्त असा समोरचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही डोंगरावरचा. अगदी काही स्वर्गापेक्षा कमी नाही असं सकाळ सकाळचं वातावरण असं सकाळ संध्याकाळचं पाहून अगदी फ्रेश वाटतं. तर चला, कालच्या व्हिडिओखाली बऱ्याचशा अशा कमेंट्स आल्या की पित्तावरती ताई तुम्हाला काही माहिती असेल तर सांगा. तर आता हे पहा, जे म्हणजे तुम्ही कशा कशावरती आम्हाला उपाय विचारता, आमच्या बाबांथ्रू म्हणा किंवा माझे आजी म्हणा, आईची आई, आणि जे आई आईचे वडील होते ते खूप मोठे म्हणजे हे होते, त्यांना औषधाच्या बाबतीत, आयुर्वेदाच्या औषधांच्या बाबतीत खूप अशी माहिती होती. त्याच्यामुळं ज्या गोष्टी थोड्याशा माहिती आहेत त्या आम्ही शेअर करतो, ज्याचा अनुभव आलेला आहे, ज्याचा एक्सपिरियन्स आहे. पण काही काही गोष्टी अशा असतात की त्या माहिती नसतात. आता काही ताईंनी चेहऱ्यावर खूप सारे काळे तीळ आलेले आहेत त्याच्याबद्दल विचारलं, पण त्याबद्दल काही आयडिया नाही आहे आणि त्याबद्दल काही माहितीही नाही आहे. तर मग माहिती नसलेल्या गोष्टी सांगण्यात काही अर्थ नाही आहे. जसं कधी कुणाचा असा आता एखादी कमेंट आली आणि तुम्ही काही विचारलं तर ते आम्ही बरोबर लक्षात ठेवतो, डोक्यात ठेवतो. आणि असं सारखं कुणी ज्ञानी व्यक्ती दिसला किंवा वया वयाने थोडंसं असं कोणी मोठे व्यक्ती दिसलं की त्यांना आम्ही विचारत असतो की आजी तुम्हाला याच्यावरती काही माहिती आहे का? तर हो जर म्हटल्या, अगोदरचं काही नवीन आम्हाला माहिती झालं तर आम्ही शेअर करत असतो. पण आता चेहऱ्यावरच्या तिळाबद्दल काही माहिती नाही. ॲपल सायडर व्हिनेगरबद्दल याच्या अगोदर बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये बॉटल दाखवलेली आहे आणि कसं घ्यायचं काय घ्यायचं ते सुद्धा सांगितलेलं आहे. चला, सकाळ सकाळ छान असं म्हटलं झाडांना पाणी द्यावं आणि जरी थंडी असली तरी पण एक चार पाच दिवसातनं थोडंसं झाडं थंड थंड केले की छान वाटतं, म्हणजे त्यांना थोडंसं पाणी दिलं की चांगलं वाटतं. आणि आता थंडीचे दिवस आहे त्याच्यामुळे इतकं रेग्युलर काही पाणी आम्ही देत नाही झाडाला. कधी मध्ये एक चार पाच दिवसांना एकदा, उन्हाळ्यात तर दोन टाईम दिलं तरी नको नाही आहे इतकी, म्हणजे झाडांची लगेच पानं असे खाली माना टाकतात, सुकतात. पण आता थंडीमुळं थोडंसं थ थंडावा गारवा येतो, पण पाण्याची पण गरज आहे झाडांना. आणि चला दोन चार दिवसात नाही एकदा दिलंच पाहिजे. झाडांना पाणी दिलं की अंगणात पण थोडंसं मारत असतो. आता उन्हाळ्यात कंटिन्यू द्यायचं असतं, त्याच्यामुळं मग कंटिन्युअसली झाडांना पण देता येतं. पण आता थंडीमुळं एवढं काही कंटिन्यू देत नाहीत आम्ही. आणि काल जशा की भरपूर कमेंट्स आल्या की पित्तावरती काही घरगुती इलाज असतील तर सांगा ताईंनो. तर मग बऱ्याच ताईंनी खूप छान छान असे इलाज सांगितलेले आहेत, कुणी आयुर्वेदिक औषधंसुद्धा सांगितलेले आहेत. तर फक्त आमच्याकडनंच नाही बरं का, आपली जी सबस्क्रायबर फॅमिली आहे असं काही कुणी विचारलं तर बऱ्याचशा त्याच्या रिलेटेड कमेंट्स येतात आणि मग त्यामार्फत ना लोकांना बरंचसं काही माहिती होतं. तर आमचा सिम्बा पहा आज किती काळा होऊन आलेला आहे, मातीत लोळून खेळून येतो आणि मग थोडा वेळ अर्धा एक तास काळा झाला की आपापच ते म्हणतात ना मांजर स्वतःला स्वच्छ करून घेते, थोड्या वेळाने आपापच फ्रेश दिसतो तो. तर चला रूम बेडरूम म्हणा हॉल म्हणा तिथं छान असं स्मेल येण्यासाठी काय करायचं. तर आता आम्ही काय करत असतो म्हणजे बऱ्याच दिवसाचे असे पॅकेट्स आणून ठेवलेले आहेत स्मेलवाले कॅन्डल्सचे ह्या बॉटल, आणि खूप छान जार आहेत हे, खूप लॉंग लास्टिंग चालतात. आणि संपल्याच्या नंतर हे जे छोटे छोटे काचेचे कंटेनर आहेत ना, ह्या काचेच्या बरण्या आहेत त्या पण उपयोगात येतात. तसे वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये आम्ही आणून ठेवले होते, दिवाळीच्या आधी पण आणले होते आणि त्याच्या अगोदर पण बरेचसे होते शिल्लक. तर कधी जर रूममध्ये फ्रेश वाट वा फ्रेश थोडासा स्मेल सकाळ सकाळ लावून दिला किंवा मग संध्याकाळी लावून दिला, शक्यतो सकाळ सकाळ लावून देत असते मी हे. तर आज नवीन फ्लेवर हा ओपन केला आहे, तर याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर मिळतात पहा, जास्मिन, लव्हेंडर, खूप म्हणजे प्रत्येक बॉटलमधल्या याचे सेंट वेगळा आहे. आणि लावून थोडंसं एक घंटा जरी डोअर बंद करून ठेवला की रूममध्ये छान अशी स्मेल होते. तर काय आहे, काही काहींना परफ्यूमचा म्हणा, जे रूम परफ्यूम वगैरे असतात त्याचा स्मेल सहन होत नाही, शक्यतो मलाच होत नाही, मारलं की डोकेदुखी सुरू होते. मायग्रेनवाल्यांना तर हा त्रास भरपूर प्रमाणात होतो, कुठल्याही प्रकारचा सेंटचा कार परफ्यूम वगैरे किंवा रूम फ्रेशनर्स वगैरे याचा स्मेल अजिबात सहन होत नाही, म्हणजे पर्सनली मला तर होत नाही. आणि बाकीचं माहीत नाही मला, पण शक्यतो नाही होत, असे जे स्ट्रॉंग स्मेल असतात त्या सहन होत नाही. पण ह्या ज्या कॅन्डल्स आहेत त्याचा इतका छान असा स्मेल रूममध्ये होतो, म्हणजे सगळीकडे पांगतो आणि एक फ्रेशनेस पण येतो रूममध्ये. बेडरूममध्ये लावलं तरी छान, हॉलमध्ये लावलं तरी छान. तर आणि खूप दिवस जातं असं नाही की आता ही जी एक छोटी बॉटल आहे ती साधारणतः जरी दिवसाची दोन घंटे जरी लावली तर जवळजवळ आठ दहा दिवस जाते. ओव्हरनाईट जर लावून ठेवली तरी पण हे दोन तीन दिवस जाते. तर मस्त आहे, ट्राय करा, म्हणजे जर मिळत असेल अवतीभोवती तर छान आहे. ज्यांना स्मेल वगैरे अशा पद्धतीचा जे स्ट्रॉंग परफ्यूम आहे तर सहन होत नाही तर ट्राय करून पाहू शकता. अतिशय सुंदर फ्रेग्रन्स आहे सगळ्याच फ्लेवरचे, खूप वेगळ्या वेगळ्या फ्लेवर्सचे हा कॅन्डल्स असतात, मार्केटमध्ये मिळतात, ऑनलाईनसुद्धा मिळू शकतात.
आणि मॉलमध्ये तर प्रश्नच नाही, कुठल्याही मॉलमध्ये मिळून जाईल. मेन मेन ह्याचे जे जार येतात ना छोटे छोटे हे ग्लास जार, तर ते खूप नंतर म्हणजे यूज करून झाल्याच्या नंतर काहीही आपण वापर करू शकतो किंवा मग याच्याचपासून आहे ना आपण दुसरंसुद्धा बनवू शकतो, म्हणजे दुसरेसुद्धा फ्लेवर्सचे असे कॅन्डल बनवू शकतो असं आहे. तर तर हे जे रिकामे झालेले खालचे जार आहेत ना काचेचे, ते बरेचसे एक पाच सहा आहेत अगोदरपासून, काही फुटलेत काही आहेत, काही याच्यात काय काय भरून ठेवलेलं आहे. तर खूप स्ट्रॉंग आणि म्हणजे लीड वगैरे जे झाकणं वगैरे खूप सुंदर असतात. स्टिकर काढून टाकलं की काही ना काही भरून ठेवायला हे कामी येतात. आता मायग्रेनचं मायग्रेनवरती काही ताईंनी उपाय विचारलेले आहेत. तर मला पण आहे ना काही दिवसापूर्वी म्हणजे काही वर्षापूर्वी मायग्रेनचा भरपूर त्रास होत होता. तो असा आता असा कसा मध्येच गायब झाला असं ताई, म्हणजे मला मागं एक दोन कमेंट्स आल्या. तर मायग्रेनसाठी मी काय करायचे ताईंनो, डेली एक ॲपल सकाळ सकाळ छिलक्यासहित म्हणजे त्याचे कातडे न काढता, वरच्या साली न काढता तो मी चावून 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 खायचे. दुसरं एक की दोन टिपके नाकामध्ये जे आपलं गाईचं शुद्ध तूप असतं ना ते मी सोडायचे. आणि तिसरी नंतर जास्तच जर मध्ये मला कधी दुखायला लागलं मायग्रेनचं, कधी जास्त म्हणजे सूर्याचा ज्यावेळेस आपल्या क कॉन्टॅक्टमध्ये आपले डोळे येतात तर त्यावेळेस तर मला भरपूर असा त्रास व्हायचा, एकदम जास्त प्रकाशात वगैरे गेल्याच्या नंतर. तर अशा वेळेस मी करायचे दालचिनी थोडीशी पाण्यामध्ये भिजायला घालायचे आणि दालचिनीचा कुटून आहे ना लेप बनवून तो मी डोक्याला म्हणजे कपाळावरती लावायचे. तर अशाच घरगुती विलाजाने मी बरंचसं काय काय ट्राय करून एक्सरसाइज वगैरे, तर मायग्रेनचा आता मला त्रास होत नाही. एखाद्या वेळेस झाला तर रूम बंद करून थोडंसं डार्क रूममध्ये झोपून घेते मी, पण शक्यतो आता बऱ्याच प्रमाणात माझा कमी झाला आहे. तर होत नाही शक्यतो कमी म्हणतात. मायग्रेन एकदा अशी म्हणजे गोष्ट आहे आणि त्याचा त्रास इतका होतो, भयानक होतो त्रास, म्हणजे आता ज्याला होतं ना त्याच ताईंना माहिती आहे की मायग्रेनचं तकलीफ कशी असते. काही काहींना वॉमिटिंग पण होतात, उलट्या पण होतात. तर माझं काही वॉमिटिंगवालं वगैरे नव्हतं, माझा फक्त जोरदार हॅडॅक व्हायचा. उन्हाच्या वगैरे कॉन्टॅक्टमध्ये आलं, जास्त लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर मग जास्त त्रास व्हायचा. टी व्ही वगैरे म्हणजे तर ज्याला हा त्रास होतोय त्यांना माहिती आहे की किती भयानक त्रास आहे हा. अक्षरशः असं वाटतं की डोक्यात कुणीतरी आपल्या मारतंय दगडाने हातोडीने, इतका भयंकर त्रास होतो हा मायग्रेनचा. कशावरतीच कुठल्याच गोष्टीवरती मन लागत नाही. तर अशा घरगुती विलाजाने आपण करू शकतो, कारण ही एक अशी गोष्ट आहे ना की कितीही टॅबलेट खाल्ल्या तरी पण टॅबलेट खाऊस तर ठीक आहे आणि याचे साईड इफेक्ट्स पण भरपूर आहेत मायग्रेन्सच्या टॅबलेट्सचे, कारण त्या खूप पॉवरफुल असतात. तर घरगुती विलाजाने जर ठीक होत असलं तर मग मला असं वाटतं टॅबलेट आपण नक्कीच अवॉइड केल्या पाहिजे, कारण मी खूप खूप प्रमाणात टॅबलेट खाल्ल्यात आणि त्याचे साईड इफेक्ट्स पण चेहऱ्यावरती वगैरे दिसू लागतात, बॉडीमध्ये दिसू लागतात. तर बंद करून मग मी थोड्याशा घरगुती इलाजांकडं लक्ष दिलं, थोडंसं आयुर्वेदिक जे टॅबलेट असतात त्यासुद्धा काही दिवस घेतल्यात. आणि आता शक्यतो माझं माझ्याजवळ पंच्याऐंशी टक्के जरी म्हटलं ना तरी मायग्रेनच्या त्रासापासून मला मुक्ती मिळालेली आहे ताईंनो. म्हणजे बरंचसं अजून काय काय मी घरी ट्राय केलेल्या आहेत गोष्टी मायग्रेन जाण्यासाठी. आणि त्याचा म्हणजे मी एक हात धुवूनच मागं लागले होते की नाही मला हे सगळं घालवायचं आहे, इतका त्रास कोण सहन करेन बाबा, म्हणजे रोज उठलं का तेच, रोज उठलं का तेच, आणि मला कंटिन्युअसली त्रास व्हायचा. त्यावेळेस मी बरोबर होते यांच्या. तर असेच घरगुती उपायानेच मी थोडंसं सगळं हे म्हणजे हे करून टाकलं याला, म्हणजे याच्यावरती मात करून टाकली. तर चला करायचं म्हटलं ना तर कुठल्याही गोष्टी म्हणजे आपल्यासाठी पॉसिबल नसते असं नाही. जर आपण ठाम निर्णय निर्णय जर केला तर काही पण करू शकतो. तर चला मस्त असं दही केलं होतं, घरच्याच दुधाचं होतं हे मुरण टाकून. आणि आज म्हटलं मस्त चमचमीत तिखट अशी कढी बनवावी सकाळ सकाळ. आणि कढी म्हटलं की मग आपल्याला आठवण येते कढीत सोडलेल्या भज्यांची, बरोबर आहे की नाही? म्हटलं चला मग बरोबरच कढीमध्ये थोडेसे भजे पण काढून घ्यावं साईडला. आणि कढी भजे म्हटलं की गरम गरम असा मस्त बासमती तांदळाचा भात, छान असं कॉम्बिनेशन आहे की नाही. आणि त्याचबरोबर मग पापड. तर आता काय आहे की थंडीमध्ये ना जास्त आंबट दही होत नाही, मग अशा वेळी काय करायचं, कढी थोडीशी आंबट असली तरच छान लागते ना. मग गरम पाण्यामध्ये मी ती चिंच भिजायला घातलेली आहे आणि चिंचेचं सगळं मी व्यवस्थित एक दहा मिनटं जरी भिजायला घातली उकळत्या पाण्यात की सगळं त्याचा कोळ निघून येतो, सगळं ज्यूस निघून येतं. गाळून आता हे मी सगळं कढीमध्ये टाकणार आहे. आंबट जर दही असलं तर काही गरज लागत नाही, पण आंबट नसतं मग त्यावेळेस काय करायचं, तर मग अशी चिंच थोडीशी हे करून मी टाकत असते. काही नाही, कलर थोडासा हे होतं पण टेस्टला खूप छान लागते. असं काही नाही की चिंच टाकल्याच्या नंतर कलर वगैरे येल्लो होतो किंवा मग काळपट होतो. हे पहा व्यवस्थित असं मिक्स झालंय त्याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये मी सोडून देत आहे मस्त असे गरम गरम काढलेले भजे. तर चला छान असे मस्त सकाळ सकाळ कढी भजे तयार झालेले आहेत आणि त्याच्याबरोबर गरम गरम असा छान मस्त भात.
तर सकाळ सकाळ ऊन पडलंय आज. रोज नऊ वाजूस तर उजेड म्हणजे ऊनच तोंडच दाखवत नाही ऊन अजिबात. पण हे बघा, अरे काय झालं चंदन कस्तुरी?
आपण आलो नाही त्याच्यामुळं.
हा आम्ही आलो त्याच्यामुळे येडेवाणी करायला लागलेत. चला तुम्हाला पण यायचं का? चला चला. तर मग आज सकाळ सकाळ जसं टायटल वरून तुम्ही बघितलं असेल की सकाळ सकाळ आज आली आमच्या जंगल विलामध्ये मुलांची सहल तर वनभोजनासाठी.
वन भोजनासाठी.
तर त्यांना इथलेच जवळ मराठी शाळा आहे तर तिथले मुलं आहेत हे सगळे, ते अगोदर माझ्याकडे ट्युशनला यायचे हे सगळेचे सगळे. तर आज इथं घेऊन आल्यात मॅडम, त्यांना म्हणलं की इथं सहल त्यांना त्यांची छान होईल नाही का, तर त्याच्यासाठी तर म्हणलं चला तुमच्यासोबत पण शेअर करू. मस्त सावलीला बसलेत सगळेचे सगळे. आता यांच्याकडे बघितलं ना का लगे लहानपणीच्या गोष्टी आठवत्यात. आता आम्ही आपण पण लहान होतो त्यावेळेस असं सहल जायची सगळं म्हणजे मज्जाच मज्जा, त्या आठवणी त्या आठवणीच राहिला. आता काय ते दिवस गेले, ते दिवस परत येत नाहीत मेन म्हणजे. पण मग ह्या मुलांकडे बघूनच म्हणजे खुश व्हायचं. तर बघा मस्त तिकडे जेवण चाललंय त्यांचं, दाखवते मी तुम्हाला. हे बघा आरडावाडा चाललेला आहे त्यांचा सध्या.
ए आम्ही पण आलो जेवायला तुमच्यात.
जेवा जेवा जेवा.
संपलं पण जेवले पण का तुम्ही?
थोडं राहिलं.
थोडं राहिलं.
थोडं राहिलं का?
एवढेच होते मुलं का अजून होते? हा का? तू पण आला का इथं?
हा तू पण बसलाय त्यांच्यात. केव्हाची आवाज देते तर यायना घरी.
ध्रुवा, तुला ताप आला नाही ध्रुव बाळा? नाही ना, ताप लाव त्याच्यामुळे मग घरीच येतो कालपासून.
दादा मी येऊ का जेवायला तुझ्यासोबत? या. आज काय आणलंय?
दादाचं बोट बघा, दादाचं बोट बघा,
मॅगी. अरे बापरे, अरे मॅगी नाही आणली टिफिनला कधी, भाजीपोळी आणते.
बोट बघा, बोट.
बोट काय केलं बोटाला?
काय केलं दादा बोटाला?
घंटा घंटा पाडून घेतली.
काहीतरी करतोच.
काय केलं?
पायावर पायावरती घंटा पाडली.
नखच गेले वाटत.
तार तार लागली, तार लागली.
हा, ते त्याला श- काय शरीराला कायम जखम असते त्याच्या.
कुटानेच आहे. त्याचा एक पण बॉडी पार्टचा आरसा नाहीये का त्याला जखम नाही होय रे.
अरे हात हाताला
तो काही ना काही कुटाने करतच असतो तो.
त्याला काल जाण्याची गरजच नव्हती घंटा घ्यायला.
हा ना,
त्याच्या वजनापेक्षा जास्त होती घंटा.
बापरे, लय रडला असेल नाही
<laughs>
ते पूर्ण नाही पडली, नॉर्मल असं हे करून गेली.
थोडी.
तार.
तर आता चला, यांची सहल झालेली, बराच वेळ झाला हे आलेले, आम्हीच उशीर आलो है ना. बाय बाय सगळ्यांना.
अ येतो, चालू द्या मॅडम. हा. चला आता छान असं काम आवरलंय आणि आज केसांचं स्पा करायचं होतं स्वातीचं, म्हणलं मग चला करावं. तर मग आता घरच्या घरी आम्ही स्का स्पा करत असतो. पार्लरमध्ये जायचं म्हणलं तर नऊशे हजार दीड हजार असे पैसे आपल्याला द्यावे लागतात.
द्यावे ते लागतात, अजून मेन म्हणजे टाइम लई लागतो आणि तो टाइम आमच्याकडे कमी आहे, तोच टाइम पुराणा आम्हाला.
टाइम टाइम लई लागतो. हा, त्याच्यामुळे मग आम्ही असा डबा घरी आणून ठेवलेला आहे लोरियलचा प्रो, त्यानेच आम्ही घरी स्पा करत असतो. तर याच्या अगोदर दोन तीन वेळा केले पण ते काही शेअर केलं नव्हतं. तर आता मग म्हटलं चला करायचंच आहे तर मग करणं पण होईल आणि तुमच्याशी शेअर करणं पण होईल. चल मग.
हा तर बघा अशा पद्धतीचं आता हे मी स्मूथनिंग केलं होतं केसांचं, तर त्याच्यानंतर मग महिन्याच्या महिन्याला स्पा करावाच लागतो त्याला. तर मग आता जायचं आणि ते आणि पार्लरमध्ये तीन चार घंटे घालवायचे, मग एवढा टाइम नाही. मग हे घरीच आणलाय पा हेअर स्पा, लोरियलचा आहे पा, आणि मग असं आणून ठेवलं, याच्यामध्ये भरपूर होते स्पा. तर म्हणलं चला आता ऊन पण आहे, सकाळ सकाळच्या याच्यामध्ये टाइम नाही भेटत गडबडीमध्ये, कारण लई धाव हे होती त्याच्यापेक्षा धावपळ. म्हणलं सा दुपारीच बरं आहे.
आणि प्रोटीन असं नाही की ते स्ट्रेटनिंग केल्यानंतरच करतात, रेग्युलर पण काही काही जणी करत असतात महिन्याला, थोडासा डॅन्ड्रफ वगैरे न व्हावं, केस चांगले हेल्दी राहण्यासाठी. तर मग चला आता घेऊ करून, चल तासभर तरी जाईन त्याला.
हम्म.
तर चला बघा आमचं इथं स्पा करायचं सुरू झालंय आणि आमचा सिम्बा इथं येऊन झोपलाय. स्विटी कुठे गेली? सिम्बू, ए स्विटी कुठे आहे? स्विटी, हा
त्याला काय बोलायला.
बघ जवळून ये.
तर हे पहा, केसांचे ना एक एक असे छोटे छोटे सेक्शन करून आहे ना केसांना छान असं मसाज द्यायचं असतं हे पूर्ण एंड पर्यंत. असं सोपं आहे घरी, फक्त थोडासा वेळ द्यावा लागतोय, एक तासभर तरी निदान. छोटे छोटे सेक्शन करून सगळ्या केसांना मी असं व्यवस्थित चोळून घेते पहा.
पंधरा मिनिटं ठेवायचं मग लावून झालं.
हम्म पंधरा मिनिटं ठेवायचं आणि नॉर्मल पाण्याने वॉश करायचं, शॅम्पू वगैरे लावायचा नाही.
हा चला स्विटी मॅडम आलात फिरून.
स्विटी मॅडमला पण प्रणव भैयाने फिरून आणलाय ना. ए मॅडम नको बाबू तसं नको करू, उतरणार नाही ती भाऊ, तिला गाडीवर उतर बाई.
ए, येणी सोबत येणी
बाबा बाबा पित्तावर खूप पित्तावर उपाय माहिती आहे काही?
कढीपत्ता कढीपत्ता उकळायचा झालं कढीपत्ता
आ कडी आमरे दोन मिनिटं ऐकून द्या. काय म्हणले बाबा? थांब दोन मिनिटं की पोरं बोलून जा पुढे वर बाबा. सांगा ना बाबा, काय हो पित्तावर उपाय सांगा.
कढीपत्ता
कढीपत्त्याचं काय करायचं?
उकळायचा
हा
हा
आणि ते प्यायचो.
पाणी
हा
कढीपत्त्याचं तू ऐकलं होतं? कारण आमच्या घरात कोणाला पित्ताचा त्रास नाही बरं का. जसं की मी ऐकलं होतं ती पत्री खडी साखर आहे ना, ती सुद्धा पाण्यात कालून दुपारच्या वेळी पिते.
हम्म. हा
आणि बाबा जसं की सांगतात कधी प्यायचं बाबा सकाळ सकाळ का
हा सकाळ सकाळ आणायचं होते.
अनुषा पोटी बाबा म्हणतात कढीपत्त्याचे पाणी धुवून घेऊन ते म्हणजे आता धुवून घेऊन सगळ्यांना आपल्याला कळतं ते उकळायचं आणि त्याचं एक ग्लास पाणी प्यायचं. एक टाइम का दोन टाइम बाबा?
संध्याकाळचं प्यायचं आणि सकाळचं प्यायचं काय नाही.
दोन टाइम बाबा म्हणते कढीपत्त्याचं पाणी उकळून प्यायचं. तुमच्या ह्याच्यात घ्यायचे का बाबा पहिले?
हा पहिले जुने लोक त्या गोळ्या काय काय मग याचेच झाड पाला औषध खरंच हो.
हा का? झाडपाल्याचे औषध
हा
तर जसं की ज- काल बरं म्हणजे एका ताईंनी कमेंट केली होती की पित्तावरती औषध असलं तर प्लीज सांगा म्हणून, तर त्याला बरेच लाईक आले, जवळजवळ चाळीस लाईक आलेत बरोबर आत्तापर्यंत.
बाबा म्हणते.
आणि जसं की त्याला रिप्लाय पण बऱ्याच ताईंनी दिलाय की त्यांचा स्वतःचा अनुभव आहे की जेवण झाल्याच्या नंतर लगेचच्या लगेच म्हणजे एक तासभर तरी पाणी प्यायचं नाही.
हा
तर त्यांनी एक म्हणजे त्यांचा स्वतःचा अनुभव आहे की पित्ताचा त्रास कमी होतोय म्हणून.
आणि मी पण ऐकलेलं आहे जसं की जेवलं जेवलं लगेच म्हणजे एक घंटा तरी पाणी प्यायचं नाही, ते अन्न पूर्ण पचू द्यायचं आणि मग पाणी प्यायचं, म्हणजे ते आम्ल पित्त तयार होत नाही, असं मी कुठंतरी ऐकलं वाचलं होतं. पण बाकी पित्ताविषयी जास्त काही माहिती नाही.
काय
बाबांनी आता सांगितलं की कढीपत्त्याचं पाणी उकळायचं आणि कढीपत्त्याचं पाणी प्यायचं, दोन टाइम पिलं तरी चालेल ते म्हणतात.
हा दोन टाइम प्यायचं
होतं का कमी बाबा त्यांनी?
मग तुम्ही येतो ना.
हा
तिथून बघायचं आहे का नाही, पडला तर पडला परत.
हा
हम्म करून पाहायचं, कारण पित्त हा एक असा प्रकार आहे ना की तो घराघरात म्हणजे शक्यतो आढळण्यात येतोच लेडीज मध्ये आणि यंग जनरेशन मध्ये जास्त.
जुन जुने माणसं असेच करते पहिले मग सुई नाही गोळ्या नाही काय नाही.
हा ना,
हा आणि मला काय म्हणायचं की आजकाल गोळ्या खाल्ल्या तर कशावरच्या तरी बी तरी बी पित्त होत.
तुम्हाला माहिती आहे पित्ताचं काही?
नाही
नाही,
त्याला काय माहिती, त्यांनाच सांगते.
नाही, मला एवढं माहिती होतं, पाणी नाही पित मला.
नाही काय नाही, एवढं एवढं केलं तरी जोरात होते.
आणि ते मोठी खडी साखर असते ना जाडी, ती खाते पत्री खडी साखर पाण्यात कालून ते पाणी पिते.
हा.
हे मी ऐकलं होतं कोणाचं तरी, म्हणजे असं ऐकलं की लय पित्त झालं म्हणून समोरचा व्यक्ती म्हणला की ती पत्री खडी साखर पाण्यात विरघळून ती पी, त्यांनी कमी होतं.
ते करायचं आणि गोळी करून बघायचं.
असं मला कोण म्हणलं काय आठवत नाही, पण भरपूर असं ऐ- ऐकल्यागत होतंय मला. अजून काय माहिती का पित्तावर उपाय?
दुसरं नाही ना, तर काय नाही.
तेवढाच माहिती म्हणते बाबा.
दुसरं नाही माहिती मग तेवढाच. ठीक आहे, चला. ज्या ताईंना खूप जरूरत होती आणि त्याला जवळजवळ चाळीस लाय लाईक आले म्हणल्यानंतर हा
आणि तुम्हाला बी काही माहिती असेल असं परफेक्ट विलाज पित्तावरती तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की लिहा, कारण बऱ्याच लोकांना पित्ताचा त्रास आहे आणि कमेंट्स बऱ्याच ताई वाचतात. तर झाला तर झाला कुणाचा फायदा आपल्यामुळे, आहे की नाही?
एका ताईंनी केलेला आहे ना अनुभव शेअर की जेवण झाले एक तास पाणी प्यायचं नाही, तर ते पण म्हणजे स्वतःचा अनुभव म्हणल्यावर परफेक्ट असणार आहे.
हा. हा, खाली घे.
अक्काला काय माहिती वय? अक्का पित्ताबद्दल काही माहिती आहे का? पित्तावर औषध माहिती आहे का तुम्हाला काही? काय
काय?
हे पा आमची स्विटी मॅडम बघा, मॅडम माया, ओ मॅडम माया बघा आता थाट मॅडमचा. वा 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 वा. ध्रुव आणि स्विटी दोघ जण झोका खेळायचा. ध्रुव उतरून गेलाय पण मॅडम बघा कशा झोका खेळतात.
आणि मॅडम माया बघा ना कशा काळ्या कुट्ट झालेल्या आहेत. मॅडम माया, हो मॅडम माया, तोंड कसं केलंय तुम्ही?
फिरून आली, लुळून आली.
हा होय ओ मॅडम माया.
काय आयुष्य बाई मॅडमची. अगं बाय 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 बाय, अगं आम्हाला टाइम भेटा ना ते झोक्यावर बसायला, आणि तुला तू मस्त झोका घ्यायचं काम चाललंय.
ध्रुवा ती घाबरते लय जोरात नाही, खाली बस ध्रुव, खाली बस. ती कडी हे होईन, खाली बस इथं. आणि खाली बसून बसा दोघं जण. आणि बस खाली, तू बसला का ती बसन खाली, बस लवकर.
मी मूर्ती बनवतो.
मूर्ती खाली बसून बनायचं, मूर्ती उभं राहून नाही, अशी उभ्याची मूर्ती चांगली नसते. हा बारा मूर्ती आणि टक ती मूर्ती बसली तुझ्या मांडीवर टक, आणि तू बसली ना.
नाही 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 नाही.
मूर्ती बनायचं, मूर्ती. बघ बा दोन मिनिटं थांबा. ते ते बांधला ए पिल्या, टक ते मूर्ती बांधला ते बघ.
मूर्ती बन.
हे नाही ते कसं हा म्हणते ते हा.
हा म्हणते.
तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या मैत्रिणींचे अगदी मनपूर्वक आभार मानते.